अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चौदा जानेवारी वार मंगळवार या दिवशी आहे मकर संक्रांत. तर यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या राशीनुसार कुठल्या गोष्टीचं दान करावं जेणेकरून तुमचं नशीब जे आहे ते देखील बदलेल, तुमचं भाग्य जे आहे ते नक्कीच उजाळेल. दान केल्यानं पुण्य जे आहे ते प्राप्त होतं. तर कुठल्या गोष्टीचं दान करायचं आहे तेच या व्हिडिओत जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे मकर संक्रांती. जेव्हा सूर्य हा मकर रा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी दानधर्म हा केला जातो. तर दानधर्माला विशेष महत्त्व असल्या कारणानं या दिवशी जर तुम्ही तुमच्या राशीनुसार जर कुठल्या गोष्टीचं दान केलं तर त्याचं पुण्य जे आहे, त्याचं फळ जे आहे ते अधिक प्रमाणात मिळत असतं. तर बघा, सर्वात आधी पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीचा स्व बघा मेष राशीच्या लोकांनी संक्रांतीच्या दिवशी या तीळ दान करायचं आहे. मग तुम्ही बघा कितीही तीळ दान करू शकता, अगदी मुठभर का होईना दान यथाशक्ती जेवढं शक्य असेल तेवढं दान करायचं आहे. त्यासोबत तुम्ही पैसे देखील दान करू शकता. पैशामध्ये बघा तुम्ही अकरा रुपये दान करू शकता, एकवीस रुपये, यथाशक्ती एकशे एक रुपया, तुम्हाला जे शक्य असेल तेवढे पैसे देखील दान करायचे आहे. त्यामुळे तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशी याचा राशीचा स्वामी हा शुक्र आहे. तर वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरापासून तयार केलेले जे कपडे आहे, उबदार जे कपडे आहे त्याचं नक्कीच दान करा. त्यासोबत बघा तुम्ही तीळ देखील दान करू शकता. तुम्ही स्वेटर, सॉक्स, शॉल, मफलर असा जे काही आता थंडीचे दिवस आहेत तर असे उबदार कपडे दान करायचे आहेत. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी हा बुध आहे. तर मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाची कपडे, हिरव्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या आहे. त्यासोबतच तीळ देखील दान करायचे आहे.
यानंतरची रास आहे कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे. तर कर्क राशीच्या लोकांनी संक्रांतीच्या दिवशी साबुदाणा दान करायचा आहे. बघा, त्यासोबत लोकर लोकरपासून बनवलेले उबदारचे कपडे आहेत ते देखील दान यथाशक्ती जे शक्य असेल ते दान करायचं आहे. यानंतर सिंह रास. सिंह राशीचा सु बघा स्वामी हा सूर्य आहे. तर सिंह राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी गहू दान करायचे आहे. त्यासोबतच तुम्ही लाल रंगाची कुठलीही गोष्ट देखील दान करू शकता. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी हा बुध आहे. तर त्या कन्या राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या ग्रहानुसार बघा तुम्ही तेल, उडदाची डाळ आणि तीळ दान करायचे आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. तर तूळ राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी तेल, वस्त्र, तांदूळ या गोष्टींचं यातील कुठलीही जे शक्य असेल ती गोष्ट आवर्जून दान करायची आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा स्वामी हा गुरु आहे. तर धनुराशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीच्या दिवशी हरभरा डाळ जी आहे ती दान करायची आहे. यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीचा स्वामी हा शनी आहे. त्यांनी तीळ जे आहे ते दान करायचे आहे. तेल, त्याचबरोबर काळ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते तुम्ही दान करायचे आहे. यानंतरची रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी हा शनी आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कुंभ राशीच्या व्यक्तींनी तीळ, वस्त्र आणि त्यासोबतच अन्नदान करायचं आहे. त्याचबरोबर नंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचा स्वामी हा गुरु आहे आणि त्यांनी बघा मध, हळद, पिव पिवळ्या रंगाचे वस्त्र यातील काहीही तुम्ही दान करू शकता. दानानं दान केल्यानं पुण्य प्राप्त होतं, आपलं भाग्य देखील उजळतं. त्याचबरोबर दान केल्यानं केवळ तुमचे बघा ग्रहदोषाचेच निवारण होत नाही, तर तुम तुमचे जे पूर्वजही याने प्रसन्न होतात. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण करून जर दान केलं ना तर तुम्हाला पितृदोषातून देखील मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. आणि दान केल्यानं पुण्य प्राप्त होतं, तुमचे पूर्वज, देव आणि ऋषी यांच्या ऋणातून देखील मुक्ती जी आहे ती मिळते. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी बघा तीळ आणि गूळ तर दान करतोच, पण त्यासोबतच आपल्या राशीनुसार जर त्या गोष्टीचं दान केलं तर त्याचं पुण्य जे आहे ते त्याचं फळ अधिक प्रमाणात प्राप्त होत असतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.